टाकवडे गावातील वातावरण कर्मवीरमय. कल्लेश्वर हायस्कूलमध्ये कर्मवीर जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्रातील थोर शिक्षण महर्षी व आधुनिक ज्ञान भगीरथ पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसवी जयंती श्री कल्लेश्वर हायस्कूल टाकवडे येथे अगदी उत्साहाने साजरी करण्यात आली. प्रारंभी स्कूल कमिटी सदस्य यशवंत पाटील, मुख्याध्यापक ए जी भोसले यांच्या हस्ते कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
कर्मवीर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी विविध वेशभूषा परिधान करून सामील झाल्या होत्या. महाराष्ट्र, केरळ, गुजरात राज्यातील पोशाख केलेले विद्यार्थी व आदिवासी वेशभूषेत असलेले विद्यार्थी सर्वांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. विविध ठिकाणी गावातील असंख्य ग्रामस्थ, गृहिणी व माजी विद्यार्थ्यांनी पुष्पहार अर्पण करून कर्मवीरांना अभिवादन केलं. मनोवेधक सजावट, ठेका धरायला लावणारी वाद्ये आणि कर्मवीर भाऊराव पाटील, रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांची वेशभूषा केलेल्या श्रीवर्धन कोळी व संतोषी वडर या विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने लक्ष वेधून घेतलं. विद्यार्थी विद्यार्थिनींचे आकर्षक झांज पथक व लेझिम पथक कर्मवीरांच्या कार्याचे गुणगान गात विठ्ठल रुक्मिणी व पालखीसह वारकरी दिंडी रूपात सामील झालेले विद्यार्थी, विविध महापुरुष व आदर्श व्यक्तिमत्वांच्या परिपूर्ण वेशभूषेत आलेले सर्व विद्यार्थी यामुळे टाकवडे गावातील वातावरण कर्मवीरमय झालं होतं. विद्यालयाचे मुख्याध्यापक अण्णासाहेब भोसले, चंद्रकांत कागवाडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख संगीता खोत, कला शिक्षक आनंदा गायकवाड, गुरुकुल प्रमुख चंद्रकांत शेट्टे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत कर्मवीर जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.